M K's Anything and Everything.
नमस्कार मित्रांनो, अभिनंदन व आपले हार्दिक स्वागत. अकोला महाराष्ट्राच्या विदर्भातील एक प्रमुख शहर, नागपूर आणि अमरावतीनंतर पूर्व महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे शहर. अकोला हे राज्याची राजधानी मुंबईच्या पूर्वेस सुमारे पाचशे ऐंशी किलोमीटर तर राज्याची दुसरी राजधानी नागपूरच्या पश्चिमेस अडीचशे किलोमीटर अंतरावर आहे. अकोला हे मोर्णा नदीच्या काठावर आहे. हे जरी पर्यटन स्थळ मानले जात नसले तरी अकोला हे इतिहास, संस्कृती, राजकारण आणि शेतीमुळे महत्त्वाचे शहर आहे. दळणवळणासाठी अतिशय सोयीस्कर असल्यामुळे एक प्रमुख व्यावसायिक केंद्र म्हणून प्रसिद्ध झाले आहे. मोर्णा नदीने अकोला शहर दोन भागात विभागले आहे. नदीच्या एका बाजूस जुने शहर तर दुसऱ्या बाजूस नवे शहर. दोन्ही भाग दोन जुन्या पुलांनी जोडले आहेत. एक छोटा किंवा दगडी पूल आणि दुसरा मोठा किंवा लोखंडी पूल. संत गाडगेबाबा अमरावती आणि इतर विद्यापीठाशी संलग्न असलेली मेडिकल, इंजिनिअरिंग, कृषी व व्यवस्थापन अशा अनेक विषयांच्या महाविद्यालयामुळे अकोला हे एक महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक व संगीतकार श्री वसंतरावजी देशपांडे यांचा जन्म अकोल्यापासून चाळीस किलोमीटरवरील मूर्तिजापूर जवळच्या एका लहान खेडेगावात झाला आहे. राज राजेश्वर मंदिर हे अकोल्यातील सर्वात जुने शिवमंदिर आहे. असे म्हणतात की हे शिवमंदिर चोल साम्राज्याचा राजा राज राजेश्वर याने बांधले होते. बहुतेकांना माहीत नसेल, पण अकोल्याला राजेश्वरी नगरी असेही म्हणतात. राजराजेश्वर मंदिर हे शंकराचे मंदिर असून इथे एक भव्य शिवलिंग आहे. या शिवलिंगाला एक लहानशी भेग किंवा क्रॅक आहे. त्यामागची कहाणी, आख्यायिका आपण पुढे पाहूच. पण अकोल्याचे राजराजेश्वर मंदिर आणि रामटेक जवळचे नगरधन येथील श्री कोटेश्वर मंदिर यामध्ये विलक्षण साम्य आहे. काय साम्य आहे ते पण आपण थोड्या वेळानंतर बघूयात. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अकोला शहरातील जुन्या शहर भागात असलेले हे राजराजेश्वर मंदिर अकोला शहराचे ग्रामदैवत आहे. राजराजेश्वर हे पाचशे वर्षापूर्वीचे मंदिर असून येथील शिवलिंग स्वयंभू प्रगटले होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. अकोलाकर या राजराजेश्वरला ग्रामदैवत, आराध्य दैवत मानतात आणि दररोज राजराजेश्वराचे दर्शन घेऊनच आपल्या दैनंदिन कामाची व व्यवसायाची सुरुवात करतात.
फक्त अकोला जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून येथे भाविक दर्शनासाठी येतात. राजराजेश्वर मंदिर हे भगवान शंकरांचे मंदिर आहे. शंकराची पिंड असलेले हे मंदिर अतिशय पुरातन आहे. जागेचा परिसर पहिल्यापासूनच मोठा आहे, त्यामुळे मंदिराची जागा सोडून अन्य आवार पण अतिशय मोठे आहे. राजराजेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यात मोठे उत्सव साजरे केले जातात. श्रावण महिन्यातील सोमवारी भाविक हजारोच्या संख्येने मंदिरात येतात. श्रावणातल्या चारही सोमवारी या ठिकाणी कावड आणली जाते. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी या ठिकाणी गांधीग्राम येथून कावड आणि पालखी आणून राजराजेश्वरला जल अभिषेक केला जातो. ही गेल्या कित्येक वर्षाची परंपरा आहे. राज राजेश्वर मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी मोरणा नदीकाठी आणि मंदिराच्या जवळच असलेल्या असदगड किल्ल्यात अकोल सिंग नावाचा एक राजा राहायचा. त्याची पत्नी राजराजेश्वराची परमभक्त होती. दिवस रात्र त्याच्या भक्तीत लीन राहायची. तिचा एक नेम होता, रोज सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजेच अंधारात किल्ल्याबाहेर पडून ती राजराजेश्वरची पूजा करण्यासाठी जायची. दररोज सकाळी अंधारात व कोणाला न सांगता ती किल्ल्याबाहेर जायची हे सेवकांच्या लक्षात आले. सेवकांची हळूहळू होणारी कुजबूज वाढू लागली व एक दिवस ती राजाच्या कानापर्यंत पण पोहोचली.
राजाला राणीवर संशय आला. राणीने तिच्या रोजच्या पूजेबद्दल राजाला सांगितले, पण त्याचा विश्वास बसला नाही. राजाचा राणीच्या चरित्राबद्दलचा संशय दिवसेंदिवस वाढू लागला आणि शेवटी एक दिवस तो रागाने तिचा पाठलाग करू लागला. त्या दिवशी ती पुन्हा महादेवाच्या मंदिरात जात असल्याचे पाहून तो अधिकच संतापला. संतापाने ताबा घेतलेला राजा तिला मारण्यासाठी तिच्या मागे धावला. राणी घाबरून राजराजेश्वरचा धावा करू लागली. तेव्हा तिची प्रार्थना ऐकून तिचा जीव वाचवण्यासाठी महादेवाची पिंड दोन भागात विभाजित झाली आणि राणीला आपल्यात सामावून घेतले. असे म्हणतात की तदनंतर कित्येक दिवस राणीच्या पदराचा छोटा हिस्सा किंवा भाग पिंडीच्या बाहेर दिसत होता. कालांतराने तो नाहीसा झाला, पण यामुळे मंदिरातील लिंगाला छोटी भेग पडली आहे. कार्तिक शुक्ल पक्ष चतुर्थीच्या दिवशी राजराजेश्वर मंदिरात भगवान विष्णू आणि शिव यांचा हरिहर मिलन उत्सव थाटात साजरा करण्यात येतो. यावेळी श्री राजराजेश्वर लिंगावर प्रथम रुद्राभिषेक, षोडश पूजा व सत्तावन्न भोग अर्पण करण्यात येतात. नंतर शिवतांडव नृत्याचे आणि काशी विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर महाआरतीचे प्रयोजन केले जाते. उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई व विविध फुलांनी सजविला जातो. सांस्कृतिक आणि श्री विष्णू व भोलेनाथांच्या एकापेक्षा एक भजनांनी मोठ्या थाटात उत्सव साजरा होतो.
Welcome to my channel, M K's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon.
Rajrajeshwar आणि श्री कोटेश्वर मंदिर यामध्ये खूप साम्य आहे. काय साम्य आहे ते आपण आता पाहूया. थोड्या वेळापूर्वी आपण राजराजेश्वर मंदिराची आख्यायिका पाहिली. शिवलिंगाला एक भेग किंवा क्रॅक असल्याचे पण पाहिले. काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला, नगरधनचा किल्ला व श्री कोटेश्वर मंदिर. कोटेश्वर मंदिर आणि राजराजेश्वर मंदिरमध्ये कमालीचे साम्य आहे. सर्वप्रथम शिवलिंग. राजराजेश्वर मंदिरातील शिवलिंगला एक भेग किंवा क्रॅक आहे. कोटेश्वर मंदिरातील शिवलिंगला एक छिद्र आहे, ते खंडित आहे. तरी पण दोन्ही शिवलिंग स्वयंभू व जागृत मानले जातात आणि भक्तांचा खूप विश्वास आहे. खूप संख्येने भक्त येऊन शिवलिंगाचे दर्शन घेतात. दुसरे म्हणजे मंदिराच्या इतिहासातील आख्यायिका. राजराजेश्वर मंदिराच्या कथेत राजा अकोल सिंग व त्याची राणी आहे, तर कोटेश्वर मंदिराच्या कथेत गवळण व तिचा पती आहे.
राणी व गवळण दोघीही शिवाच्या परमभक्त आणि रोज नेमाने पूजा करणाऱ्या. या रोजच्या नेमामुळे पतीला त्यांच्या चरित्राचा संशय येतो. संताप अनावर झाल्याने पत्नीचा वध करण्याच्या उद्देशाने तिचा पाठलाग करतात. पत्नीच्या लक्षात येताच त्या शिवाचा धावा करतात. त्यांना वाचवण्यासाठी शिवलिंग दुभंगते. राणी आणि गवळण दोघेही त्यात उडी घेतात. लिंगात सामावून जातात. राणीच्या पदराचा थोडा भाग बाहेर राहिल्याने राजराजेश्वर मंदिरातील शिवलिंगला भेग किंवा क्रॅक आहे. श्री कोटेश्वर मंदिरातील शिवलिंगावर गवळणीच्या नवऱ्याने संतापाने भाल्याने जोरात आघात केला. त्यामुळे लिंगाला छिद्र पडले. लिंग खंडित झाले. दोन्ही शिवलिंग आज त्याच परिस्थितीत आहे. अकोला किल्ला. अकोला शहरातील हा भुईकोट किल्ला असदगड या नावाने पण ओळखला जातो. हा खरे तर किल्ला नसून संरक्षक तटबंदीचा बुरुज आहे. अकोला, नरनाळा आणि अकोट किल्ले हे महाराष्ट्रातील प्रमुख तटबंदी आहेत. औरंगजेबच्या कारकिर्दीत हा किल्ला सन सोळाशे सत्त्याण्णवमध्ये त्याचा नवाब असद खान याने बांधला. नवाबच्या नावावरून किल्ल्याचे नाव असदगड असे पडले. सन अठराशे तीन मध्ये आर्थर वेलस्लीने दुसऱ्या अँग्लो मराठा युद्धातील आरगावच्या लढाईसाठी पुढे जाण्यापूर्वी येथे काही काळ तळ ठोकला होता. सुमारे अठराशे सत्तरमध्ये ब्रिटिश राजवटीने हा किल्ला उद्ध्वस्त केला. त्यानंतर कोणीही याची पुन्हा दुरुस्त किंवा रिनोव्हेशन करण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त अलीकडच्या काळात इथे एक हुतात्मा स्मारक बनवले, ज्याला आझाद पार्क असेही म्हणतात. बाकी किल्ला अतिशय वाईट स्थितीत असून फक्त भग्नावशेष पाहायला मिळतात. अकोला किल्ला उल्लेखनीय आहे एका कारणासाठी, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सजावटीची वास्तू नाही की कलाकुसर नक्षीदार कोरीव कामकाज नाही. किल्ल्यावर अनेक शिलालेख आहेत. दहीहंडा गेटवरील एक शिलालेख त्याच्या बांधकामाचा काळ सोळाशे सत्त्याण्णव दाखवतो. फतेह बुर्जावरील शिलालेख अचूक काळ सांगत नाही, पण शहा आलमच्या कारकिर्दीत बांधले असल्याचे नमूद करतो. दुसऱ्या एका शिलालेखाप्रमाणे हा किल्ला ख्वाजा अब्दुल लतीफ यांनी सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये पूर्ण केला. अगरवेसवरील मराठीत एक शिलालेख लिहिला आहे की अठराशे त्रेचाळीस मध्ये गोविंद आप्पाजींनी किल्ला बांधला. त्यामुळे किल्ल्याच्या बांधकामाचा कालावधी अनिश्चित आहे. असे म्हणतात की सुरुवातीला हा किल्ला मातीचा उपयोग करून बांधला होता. नंतर मोठे ग्रॅनाइट दगड, रेषेचे दगड, मातीचे ठोके, मातीच्या विटा, लाकूड, लोखंड यांचा वापर करून मजबूत व सुंदर किल्ला बांधण्यात आला.
त्याच्या सीमेची भिंत अस्तरकलामध्ये खूप सुंदररित्या बनवली आहे. तसेच किल्ल्याच्या परिसरात अनेक दगडी वस्तू आहेत, ज्या नंतरच्या काळात तिथे निवास करणाऱ्यांनी बांधल्या होत्या. या किल्ला किंवा तटबंदीस कधीकाळी असद बुरुज, फतेह किंवा पंचबुरुज, अगरवेस बुरुज असे एकूण तीन बुरुज होते. त्यातील पहिले दोनच आता शिल्लक आहेत. असद बुरुजालाच असदगड म्हणून ओळखले जाते. तटबंदीस पूर्वी दहीहांडा वेस, अगरवेस, गंजवेस आणि बाळापूर वेस असे चार दरवाजे होते. त्यापैकी आता पहिले दोनच दरवाजे शिल्लक आहेत. असद बुरुजावर हवा महल म्हणून एक अर्धवट पडकी इमारत आहे. या इमारतीत असद खान राहत असावा असे जाणकार लोक सांगतात. तर मित्रांनो, श्री कोटेश्वर मंदिराचा व्हिडिओ पण अवश्य पहा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, अन्यथा चॅनलवर भेट देऊन पण पाहू शकतो. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास अवश्य शेअर करा. नम्र विनंती, कृपया आपला अभिप्राय जरूर जरूर कॉमेंटमध्ये नमूद करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, आणि भेटूयात लवकरच.